नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत खुशखबर आहे. बघा, आता केंद्र सरकारची नवीन योजना आलेली आहे ज्याच्यामध्ये महिलांना सात हजार रुपये मिळणार आहेत. बघा, इथं महिलांना महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहेत. तर कसं मिळणार आहेत सात हजार रुपये, कसा करायचा आहे अर्ज आणि कुठं करायचा आहे अर्ज? दहा डिसेंबर मोठी घोषणा. बघा, काल स्वतः आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन योजना आणलेली आहे लाडक्या महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी. बहिणीनंतर आता पैसेच पैसे मिळणार आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनाचे पंधराशे रुपये आणि आता ही जी केंद्र सरकारची नवीन योजना आहे याच्यामध्ये सात हजार रुपये असे मिळून दोन्ही आता लाडक्या बहिणींना तिथं पैसे मिळणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेसोबत अजून एक योजना आता महिलांच्या समोर येत आहे आणि महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बघा, कसा करायचा आहे अर्ज, सगळी डिटेल माहिती घेण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण पहा. लाडकी बहीण योजनेचे paise kadhi yenar हे अदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः सांगितलेलं आहे. काय सांगितलं आहे आपण हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला, कुठलाही उशीर न करता. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लक्षात घ्या, बघा, या महिलांना मिळणार सात हजार रुपये केंद्र सरकारची नवीन योजना काय आहे. बघा, नवीन योजना आता केंद्र सरकारची आहे, महिलांना महिन्याला सात हजार रुपये मिळणार. मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की आपल्या चॅनलवरती सगळी माहिती पुराव्यासहित असते, तर चॅनल आधी सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन या महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्ही बघत असाल की कुठेही माहिती नाही, लगेच ही तात्पुरती लगेच जी अपडेट आली ती अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा आपलं चॅनल करत असतं. बघा, आता मी तुम्हाला सांगतो कसं मिळणार आहे, काय आहे. बघा, ही जी नवीन योजना आहे याची नाव आहे एल I C बीमा सखी योजना. महिलांना सुरक्षित करून स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार महिलांसाठी आणखीन एक योजना लॉन्च केली आहे, ज्याच्यामध्ये महिलांना आर्थिक स्वावलंबी राहावं, महिलांच्या हातात पैसे राहावे, तसेच महिलांना सुरक्षित करून स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी ही योजना आहे. आता नवीन योजना आणली आहे. बघा, यासाठी केंद्र सरकारने नवीन योजना आणली आहे. या योजनेचं नाव बीमा सखी असे असून या माध्यमातून महिलांना रोजगाराची सं-, संधी उपलब्ध होणार आहे. नेमकी योजना आहे तरी काय, या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आपण सविस्तर जाणून घेऊया. तर लक्षात घ्या, सविस्तर आपण जाणून घेणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. बघा, नरेंद्र मोदी यांनी काल नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पानिपत हरियाणा येथून एल I C विमा सखी योजनेचा शुभारंभ केला आहे. ही योजना देशभरात आहे, फक्त महाराष्ट्रासाठी नाही, देशभरातील महिलांसाठी आहे. सोमवारी हरियाणाच्या पानिपत येथून एल I C विमा सखी योजना लॉन्च करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की जे काही आपल्या देशात आता बऱ्याच काळापासून अनेक अनेक नोकऱ्या ज्या होत्या ज्या महिलांना निषेध होत्या, परंतु आमचे सरकार मुलींकडून येणारा प्रत्येक अडथळा दूर करण्यासाठी कटिबद्ध आहे. महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनण्याचा उद्देश ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी संभाव्य विमा सखींना नियुक्ती प्रमाणपत्रही दिलेले आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील एक लाख महिलांचा विमा एजंट म्हणून समावेश करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पस्तीस हजार महिलांना विमा सखी बनवण्यात येणार आहे. सुमारे चारशे कोटी रुपये खर्च कर्नालमधून बांधण्यात जाणाऱ्या महाराणा प्रताप यांच्या ट्रस्टमधून होणार आहे. तर बघा, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की हे जे योजना आहे आता हे काय आहे आपण बघणार आहोत. काय आहे सखी योजना, विमा सखी योजना तुम्हाला सांगतो मी. विमा सखी योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी एल आय सीने सुरू केलेली योजना आहे, ज्यामध्ये त्यांना विमा एजंट बनण्याची संधी आहे. आणि विमा एजंटमध्ये किती पैसे असतात तुम्हाला माहिती आहे, भरपूर पैसे आहेत, तुम्हाला कमिशन असतं, तुम्हाला एक्स्ट्रा बोनस मिळतो. जर तुम्ही कोणाची एज, तुम्हाला तर हे सात हजार रुपये तर मिळतीलच, परंतु एल आय सीकडून सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा आपण म्हणतो इन्सेंटिव्ह, ज्याला भत्ता, अधिक भत्ता म्हणतात, त्याच्यामध्ये तुम्ही जर म्हणजे एल आय सी भरपूर आणून दिल्या त्यांना महिलांनी, तर त्यांना एक्स्ट्रा पैसे मिळत असतात. तुम्हाला माहिती आहे एजंटला तुम्ही एज एल आय सी agent किती श्रीमंत असतात तुम्हाला हे माहिती आहे, कारण त्यांच्याकडे ते स्किल असतं, त्यांच्याकडे तुम्हालासुद्धा ते काही अवघड नसतं, फक्त विमा तुम्हाला आणून द्यायचा असतो त्याच्यामध्ये आणि तुम्हाला अधिक भत्ता मिळतो त्याच्यामध्ये. अधिक भत्ता म्हणजेच काय, तर एक्स्ट्रा पैसे, ते सात हजार सोडून जेवढी तुम्ही समजा एल आय सी आणली त्याच्या काही टक्के तुम्हाला तिथं भत्ता मिळत असतो. योजनेचा विस्तार बघा, पहिल्या टप्प्यात पस्तीस हजार महिलांचा विमा एजंट म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यानंतर योजनेचे आणखी पन्नास हजार महिलांचा समावेश केला जाईल, अशा प्रकारे ते असेल. आणि बघा आता विमा सखी बनण्याची पात्रता काय आहे बघा, दहावी उत्तीर्ण पाहिजे, अठरा ते सत्तर वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तुम्हाला एक तर तुमची दहावी झालेली पाहिजे आणि अठरा ते सत्तर वय तुमचं असलं पाहिजे. आता विमा सखींना किती पैसे दिले जातील बघा, योजनेच्या पहिल्या वर्षी सात हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये अशी मासिक मदत दिली जाईल. म्हणजे महिन्याला पहिल्या वर्षी, पहिलं वर्ष जे आहे आता इथून पुढे चालू होणार त्याच्यामध्ये महिन्याला सात हजार रुपये एक वर्ष, दुसरं वर्ष सहा हजार रुपये, तिसरं वर्ष पाच हजार, म्हणजे ही तीन वर्ष योजना चालणार आहे. बघा तीन वर्ष योजना विमा सखी योजना चालणार आहे आणि पुढे सुद्धा वाढू शकते. जर विमामध्ये जर चांगले त्यांना एल आय सीमध्ये जर चांगले त्यांना भेटायला लागले पैसे तर इथं प्र <coughs> त्यांना हे सुद्धा मिळू शकतं, त्यांना तिथं जास्त पुढं एक्सटेंडसुद्धा होऊ शकते. या योजनेचा लाभ किती महिलांना मिळणार आहे बघा, पहिल्या टप्प्यात तरी पस्तीस हजार महिलांना मिळणार आहे, नंतर पन्नास हजार महिला याच्यामध्ये जोडल्या जातील. अशा प्रकारचे इथं मोठं आपल्याकडे पाहायला मिळत आहे. तर केंद्र सरकारची ही नवीन योजना आहे, याच्यामध्ये आता सुरुवातीला सात हजार रुपये वर्षाला, म्हणजे महिन्याला सात हजार रुपये, म्हणजे वार्षिक बारा सत्ती चौऱ्याऐंशी, एट्टी फोर थाउजंड रुपीज, म्हणजे चौऱ्याऐंशी हजार रुपये पहिल्या वर्षी तुम्हाला मिळणार. आणि यासाठी तुम्हाला तिथं लवकरच अर्ज येतील. आता विमा सखी योजनेचे जसं अर्ज येतील तसं तुम्हाला मी सांगण्यात येणार आहे. तोपर्यंत बघा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना काय आहे, त्यांचं काय कोणाला मिळणार आहे सहावा हप्ता, याच्याबद्दल मी सांगणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेची पात्रतेविषयी महत्त्वाचे विधान केले आणि योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता तपासली जाईल आणि पात्र नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ याच्यातून वगळला जाईल, हे तुम्हाला माहितीच आहे. परंतु पुढची प्रक्रिया बघा काय आहे. आता सहावा हप्ता मिळण्यासाठी सर्व पात्र अटींची पूर्तता तर करावीच लागेल, परंतु ज्या महिलांचे खाते आधारशी लिंक नाही किंवा अन्य कारणामुळे नियमात बसत नाही त्यांना सहावा हप्ता हा मिळणार नाही आहे. त्यामुळं सहावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँकेला मॅप आहे की नाही हे चेक करावं लागणार आहे. नसेल तर करा, कारण बघा भरपूर महिलांचे जे आधार कार्ड आहेत मित्रांनो ते परत डी लिंक होत आहेत आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत. त्यामुळं पटापट आपले जे काही आधार कार्ड वगैरे आहेत ते चांग व्यवस्थित चालत आहे का, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम तर नाही ना, हे बघा. कारण रेशन कार्ड ज्याचं अपडेट नाही, ज्याचं आधार कार्ड अपडेट नाही त्यांना तिथं प्रॉब्लेम पाहायला मिळतं. आता कोणत्या बँकेत पैसे येणार तर बघा एस बी आयमध्ये पैसे येणार आहेत, bank of Maharashtra, bank of India आणि जे ॲक्सिस बँक वगैरे आहेत अशा मोठ्या बँकमध्ये पैसे येणार आहेत. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमची बँक कोणती आहे ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायची आहे. आम्ही तुम्हाला रिप्लायमध्ये सांगू की तुमच्या बँकेत आज पैसे येणार आहेत की नाही. आणि पुढचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या जिल्ह्यांमध्ये वाटप होऊ शकतं तर बघा नाशिक, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, पुणे, मुंबई, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि लातूर, नांदेड आणि चंद्रपूर अशा प्रामुख्यानं जे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज वाटप <coughs> होणार आहे. सध्या तरी तुम्हाला दीड हजार रुपयेच मिळणार आहेत, एकवीसशे रुपये आत्ता तरी मिळणार नाहीत. एकवीसशे रुपये तुम्हाला जशी अपडेट येईल तसं तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्हाला एक पहिलं काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा तुम्हाला जर महत्त्वाचे अपडेट्स पाहिजे असतील आणि पुराव्यासहित माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण पूर्ण पुराव्यासहित आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.